बातमी आहे राम सुतार यांच्या संदर्भात. राम सुतार मुख्यमंत्र्यांच्या भेटीला. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मुक्त शिल्पकार राम सुतार यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. राम सुतार मालवण पुतळ्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. त्यांच्यामध्ये चर्चा झाली आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार राम सुतार यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. दरम्यान जाणून घेऊयात कोण आहेत राम सुतार. राम सुतार हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मुक्त शिल्पकार आहेत. इसवी सन एकोणीसशे पंचवीस मध्ये धुळे जिल्ह्यातील गोंदूर येथे त्यांचा जन्म झाला. तार यांनी सुतार यांनी दोनशेहून अधिक शिल्पे जगातील पाचही खंडात बनवली आहेत. दिल्ली येथील संसद भवनाच्या प्रांगणात राम सुतार यांची शिल्पे आहेत. इसवी सन एकोणीसशे बावन्न मध्ये सर जे जे आर्ट्स कॉलेजमध्ये शिल्पकलेची पदवी त्यांनी मिळवली. मानाचे मेयो सुवर्ण पदक देखील त्यांना त्यांनी प्राप्त केलंय. इसवी सन एकोणीसशे चोपन्न मध्ये भारतीय पुरातत्व खात्यात त्यांनी नोकरीची सुरुवात औरंगाबाद येथे केली. अजिंठा वेरूळ लेण्यांमधील खराब झालेल्या शिल्पांची डागडुजी करण्याचं काम त्यांनी केलं. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये त्यांनी दिल्लीला स्थलांतर केलं.